मनुष्य जीवनात चांगल्या कर्माचे ध्येय ठेवण्यासाठी आणि जीवन सार्थकी लावण्यासाठी काकडा आरती करण्याची नितांत गरज आहे, असे प्रतिपादन थोर कीर्तनकार हबप संदीप महाराज यादव यांनी केले. वावंढळवाडी येथे कोजागिरी पौर्णिमेला सुरू झालेल्या काकडा आरतीची सांगता दीपोत्सव कार्यक्रमाने त्रिपुरा पौर्णिमेला करण्यात आली. त्यावेळी ज्येष्ठ कीर्तनकार संदीप महाराज बोलत होते. ते पुढे म्हणाले, काकडा करण्याची अनेक कारणे आहेत. परमेश्वराला उठवण्यासाठी काकडा आरती केली जाते. भक्ती आणि उपासनेचा मार्ग यातून मिळतो. आळसावर मात करता येते. त्यामुळे जीवन सुंदर बनते. वारकरी संप्रदायातील परमार्थिक आणि आध्यात्मिक मूल्यांशी काकडा आरती जोडलेली असल्यामुळे काकडा आरती करावी. भक्ती आणि श्रद्धा चांगली असल्याने आलेला पाऊस परत गेला आणि कार्यक्रम पूर्ण झाला, असे पत्रकार अर्जुन कदम यांनी सांगितले. तत्पूर्वी पत्रकार अर्जुन कदम, हबप रमेश महाडिक, हबप अरुण गायकवाड, हबप भद्रिके, हबप निकम व अन्य मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कोजागिरी पौर्णिमेच्या पहाटेपासून ते त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत दररोज पहाटे मंदिरात देवाला जागं करण्यासाठी काकडा आरती करण्याची शेकडो वर्षांची प्रथा आहे. काकड्याने देवाला ओवाळले जाते आणि त्यानंतर विविध भजने, स्तोत्रे म्हटली जातात. हा उपासनेचा एक मार्ग आहे, ज्यातून परमार्थ कसा साधावा हे शिकता येते. यावेळी पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. वैकुंठवासी हबप लहू महाराज यांनी सुरू केलेल्या काकडा आरतीची परंपरा हबप कमलाकर काईनकर, युवा नेतृत्व रामदास काईनकर आणि त्यांच्या सहकारी यांनी काकडा आरतीची सांगता यशस्वी केली. या दीपोत्सव कार्यक्रमास हबप रमेश महाराज महाडिक, हबप अरुण महाराज गायकवाड, महिला कीर्तनकार सौ योगिता पंदेकर, हबप दामू पालांडे, तानाजी ठोंबरे खंडागळे, माजी सरपंच दीपक पंदेकर निकम, माजी उपसरपंच सौ ललिता रामदास काईनकर यांच्यासह वारकरी संप्रदाय उपस्थित होते. महाप्रसाद देण्यात आल्यावर कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तरुण मंडळाने एक महिना मेहनत घेतली.